हॅलो गाईज, आता आपण आलो आहेत पार्ट 3मध्ये. पार्ट 1मध्ये तुम्ही असं पाहिलं की मी गाडी सर्व्हिसिंग करायला घेऊन गेले होते माझ्या स्कूटीला. त्यानंतरनं पार्ट 2मध्ये तुम्ही पाहिलं की मी यवतची फेमस मिसळ खायला गेले होते. आणि पार्ट 3मध्ये आता तुम्ही पाहणार आहेत की मी घरी जाणार आहे. बस नाही, खूप छान आहे अजून पुढे तुम्ही बघा तो पूर्ण व्हिडिओ. मी बांधला चेहऱ्याला स्कार्फ आणि त्यानंतरनं स्कूटी घेतली हातामध्ये आणि ड्रायव्हरला सोडलं मागं आणि मी थेट निघाले घरी. नाही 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 नाही, थांबा थांबा, त्याला पण मी घेतलं सोबत, असं कसं मी सोडणार. मग मी निघाले आता पाटस रोडला. पाटस रोडवरून मी पहिल्यांदाच गिरीमच्या रस्त्याने जात होते घरी. पण गिरीमच्या रस्त्याला एवढा छान व्ह्यू होता ना, बापरे, तुम्ही तर पाहिलाच किती छान होता. त्यानंतरनं मी सरळ निघाले माझ्या स्कूटीला इकडे तिकडे इकडे तिकडे करत करत घरी. पण घरी जाताना तुम्ही बघू शकता तेवढं मस्त कॅनल होतं ना इथं. कारण की मी दौंडमध्ये एवढं वर्ष राहिले पण मला हे कॅनल माहिती नव्हतं, मला आजच कळलं. मधीच गाय आली, मी त्या गाईला घाबरले ना, पण ड्रायव्हर मी चेंज झाले होते, काय सांगू. मी दिलं माझ्या बेस्ट फ्रेंडला गाडी चालवायला आणि मी बसले आरामात मागं. त्यांनी लावली गाडी माझी पार्किंगला आणि मी झाले मोकळी. नको आता काय टेन्शन रे बाबा. त्याला म्हणलं चांगलं मला गाडी चांगली पार्किंग करून दे, लॉक लावून दे चांगली, गाडीला छानपैकी कवर करून दे, बस अजून काय पाहिजे मला. पण त्यांनी जरा जास्तच भाव खाल्ला राव. <laughs> ते मला पेमेंटच मागायला लागला सरळ. जाऊ दे म्हणलं सोड. मी निघाले परत घरी, म्हणजे पायऱ्या चढत होते पण मी विसरले डिकीमध्ये माझं चार्जर आणि फोनला नव्हते माझी चार्जिंग. मग मी परत खाली निघाले पायऱ्यानी पळत पळत. पार्किंगमध्ये आले पण गाडी एक म्हणजे गाडीची डिकी एका ह्याच्यामध्ये निघली तर बरे आहे म्हणलं, नाहीतर लय अपमान होईल म्हणलं. पण त्याला खूप वेळ खेळत बसले, काय सांगू, लवकर निघतच नव्हती. तुम्ही बघू शकतात माझी अवस्था. निघ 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 म्हणलं, पण निघायचं नावच नाही करत डिकी. लय बेकार डिकी आहे राव. मी ते एक वेगळी गोष्ट आहे की मला काढता येत नाही, म्हणजे शिकते मी अजून, एवढी काही परफेक्ट नाही आहे, त्यामुळे थोडंफार तुम्ही समजून घ्यावा. अजून मी अजून मेहनत करणार. निघली तर बरी आहे, नाही तर जाऊ द्या तिकडं. निघाली. <laughs> निघाल्या निघाल्या मी खूप खुश झाले. बापरे म्हणलं, फायनली निघली. मी पूर्ण तिथं किती 5 ते 10 मिनटं चांगलं मी त्या डिकीला खेळत बसले.
आणि नाही तेव्हा बरोबर निघते. हां, आणि ज्या वेळेस निघायचं म्हणलं त्यावेळेस नाही निघत माझी डिकी. बघा अशी करती काय राव. मग मी निघाले घरी. चला मी तुम्हाला माझे घर दाखवते. हां, घर नाही दाखवणार, फक्त घराच्या बाहेरचा जो माझा एरिया आहे तोच दाखवेल. घर नंतर न कधीतरी दाखवेल. चला यावरती, चलो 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 या. माझं घर अजून नाही आलं. और चलो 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 चलो, अजून नाही आलं माझं घर. हे आहे माझं घर. हां, फायनली मी आले घरी तिसऱ्या मजल्यावरती. चप्पल काढली साईडला आणि दरवाजा वाजवत बसले. लवकर कोणी उघडतच नाही आमच्या घरामध्ये. तर कसं वाटलं तुम्हाला माझा हा व्हिडिओ?
फायनली आजचा दिवस संपला आहे माझा आणि आजच्या दिवसामध्ये मी खूप एन्जॉयसुद्धा केलं आणि खूप फिरलेसुद्धा. छान गेला आजचा माझा दिवस, एकदम भारी गेला आहे. तुम्हाला तर पूर्ण व्हिडिओमध्ये दिसेलच कसा गेला आजचा माझा दिवस. आणि उद्यासुद्धा मी असाच एक छान इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यासाठी टाकणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघत जावा माझे आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करत जा, like करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. असेच आता नवीन नवीन व्हिडिओज मी रोज अपलोड करत राहील. आता सध्यासाठी तर bye bye, good night, sweet dream, take care, bye.